गेल्या आठवड्यापासून सुरू असलेल्या मान्सूनपूर्व पावसाने नांगरणीची इतर शेतीकामे खोळंबली आहेत. तालुक्यामध्ये कमी अधिक प्रमाणात सर्वच गावात संततधार पाऊस होत आहे. शनिवारी संततधार पाऊस सकाळपासूनच सुरू झाला. ऐन मे महिन्यात नागरिकांना रेनकोट व छत्री बाहेर काढावी लागली. शहरातील अनेक रस्त्यांवर अनेक ठिकाणी पाणी साचून राहिलेले आहे. khed तालुक्यातील पश्चिम भागात वादळी पावसाने अक्षरशः थैमान घातले. वादळात अनेक घरावरील व गोठ्यांवरील कौले पत्रे उडाले. अनेक ठिकाणी झाडे उन्मळून पडली. काही विजेचे खांब कोसळले तर काही जागेवरच वाकली. शेताची बांधबंदिस्ती वाहून गेली. उन्हाळी पिके काढता येत नसल्याने ती कुजण्याचा धोका निर्माण झालाय. अनेक ठिकाणी पंचनामे अजूनही सुरू झाले नसून पंचनामे करून नुकसान भरपाईची मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. तालुक्यात दररोज अवकाळी पाऊस पडत आहे. शनिवारी चोवीस मे दोन हजार पंचवीस रोजी दिवसभर पावसाची रिपरिप सुरू होती. पावसामुळे वातावरणात कमालीचा गारवा निर्माण झालाय. ऐन मे महिन्यातच गारठण्याची वेळ नागरिकांवर आली आहे. सततच्या पावसाने जनजीवन कमालीचे विस्कळीत झाले आहे. पाऊस उघडीपच देत नसल्याने नागरिकांना घराबाहेर पडणे मुश्किल झाले आहे. दरवर्षी जून जुलैमध्ये बाहेर निघणारे रेनकोट, छत्र्या यंदा मे मध्येच वापरावे लागत आहेत.